केक बनवायचा म्हणजे बटर, तूप, तेल ह्यातलं काही ना काही आपण वापरतोच, पण आज आपण जरासुद्धा तूप, तेल, बटर, मैदा, मिल्क पावडर, मिल्कमेड यापैकी कुठलंही जिन्नस न वापरता असा मस्त जाळीदार, मऊ, लुसलुशीत, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा घरगुती साहित्यात केक बनवणार आहोत. नमस्कार, मी मानसी आणि let's cook with मानसीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण सगळे साहित्य काढून घेऊ. इथे मी 1/3 कप अमूल फ्रेश क्रीम घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल अमूलचं तर अशा वेळेस आपल्या दुधावरची जी साय येते ती साय वापरली तरी चालेल. 2-3 दिवसाची साय एकत्र करून ठेवायची आणि ती साय इथे तुम्ही वापरू शकता. सगळं साहित्य मी रूम टेम्परेचरला घेतलं हे लक्षात घ्या. तुमच्याकडे हे असे कप नसतील तर अशा वेळेस तुम्ही एखादी वाटी सेट करा आणि त्या प्रमाणात सगळं साहित्य घ्या. इथे मी दही घालून घेतलं आहे 1/4 कप, सोबतच दूध घालून घेते आहे 1/4 कप. हे सगळं रूम टेम्परेचरला आहे लक्षात घ्या. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं एकत्र. हे एकत्र झाल्यानंतर यात पिठी साखर घालून घेते मी अर्धा कप. मी इथे पिठी साखर घेतली आहे. पिठी साखर घेतल्यामुळे ती व्यवस्थित विरघळली जाते एकसारखी. आपण जर अख्खी साखर घेतली तर ती थोडी विरघळायला वेळ लागतो, म्हणून मी इथे पिठी साखर वापरलेली आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. आता ह्यात आपण मिक्सरमधनं बारीक केलेला रवा घालणार आहोत 1 कप. हे सगळं मिश्रण परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि 30 मिनिटाकरता हा रवा छान फुलण्याकरता बाजूला ठेवून घ्यायचा, जेणेकरून रवा छान फुलेल आणि आपल्याला तेल, तूप किंवा बटर कशाचाही वापर न करतासुद्धा आपला केक छान मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार होईल. ते सगळं व्यवस्थित एकत्र करून झालेलं आहे. 30 मिनिटाकरता मी याला बाजूला ठेवून घेते. तोपर्यंत तुम्ही ओव्हन किंवा कढईमध्ये जर हा केक करणार असाल तर ती प्रीहीट करायला ठेवून घ्या. तर मी आज ओव्हनमध्ये करते आणि मी ओव्हन 10 मिनिटाकरता प्रीहीटला ठेवून घेतलेला आहे. मिश्रण आपलं एकत्र आणि एकजीव होऊन छान फुलतं आहे तोपर्यंत आपण बाकीची पूर्वतयारी बघून घेऊ. ओव्हन किंवा कढई एक 10 मिनिटाकरता प्रीहीटला लावून घ्यायची आणि मग 30 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की हे मिश्रण थोडंसं घट्टसर झालं आहे. आता ह्यात 2-2 चमचे अशा प्रमाणात दूध घालून तुम्ही परत एकदा एकत्र करून घ्या, जेणेकरून थोडंसं सैलसर हे मिश्रण तयार होईल. आता तुम्ही बघू शकता मी ह्याच्यात एक 2 चमचे दूध घातलेलं आहे आणि हे मिश्रण थोडंसं सैलसर झालं आहे. आता ह्यामध्ये मी टुटी फुटी घालून घेते आहे, लाल आणि हिरव्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स पण इथे वापरू शकता.
टुटी फुटी अगदी ऑप्शनल आहे. आता ह्यामध्येच आपण व्हॅनिला इसेन्स घालून घेऊ. आता व्हॅनिला इसेन्स नसेल तर अशा वेळेस तुम्ही इथे वेलची पावडरसुद्धा वापरू शकता. तर वेलची पावडरही घालून तुम्ही मस्तपैकी केक तयार करून घेऊ शकता. हे सगळं आता एक छान एकत्र करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता एवढं घट्टसर मिश्रण हे तयार झालं पाहिजे, फार सैल नाही आणि फार घट्टही नाही, फ्लोईंग कन्सिस्टन्सी असलं पाहिजे. तर तुम्ही मिश्रण बघता एकत्र झालेलं आहे आणि आजचा आपण केक पेपर टीनमध्ये बनवणार आहोत. हा पेपर टीनला तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बटर वगैरे खाली लावावं लागत नाही किंवा बटर पेपरही वापरावा लागत नाही आणि हे पेपर टीन असेच्या असे तुम्ही पॅक करूनसुद्धा कस्टमरला देऊ शकता.
तर भांड्यात हे मिश्रण ओतण्याआधी सर्वात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून घेऊ. मी इथे 1 TSP म्हणजे टीस्पून बेकिंग पावडर घालून घेते आणि 1/4 टीस्पून सोडा घालून घेते. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही इनो वापरणार असाल तर फ्लेवर नसलेला इनो वापरा आणि इनो त्यात घालण्याआधी लिंबू पिळून घ्या आणि मग त्यासोबतच इनो घाला, म्हणजे जेणेकरून तुमचा केक छान फुलेल. तर हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेते. तुम्ही बघू शकता छान एकजीव झाल्यानंतर आपण हे भांड्यात काढून घेऊया.
तर यात मी सगळं आपलं बॅटर भरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता असाचा असा टीन मी प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये ठेवून घेणार आहे. तर हा पेपर टीन तुम्ही आपल्या कढईमध्ये सुद्धा वापरू शकता, हे लक्षात घ्या. अगदी सहज उपलब्ध आहे हा पेपर टीन आणि दिसायलाही खूप छान दिसतो. आता यावर छान गार्निश करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्सने किंवा टुटी फुटीने छान गार्निश करून घेऊ शकता. तर मी इथे बदामाचे काप घालून घेते आणि मस्तपैकी हा केक आता बेक करून घेते. 30 मिनिटाकरता 180 डिग्रीजवरती हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर एक 30 मिनटं झालेले आहेत आणि आपला बेक छान झालेला आहे. केक व्यवस्थित थंड झाला की त्याच्या स्लायसेस करून घ्यायच्या. तर बघा तुम्ही मस्तपैकी मी स्लाइस करून दाखवते, मऊ लुसलुशीत अगदी तोंडात विरघळणारे हा केक तयार होतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून बघताय तेही मला नक्की कळवा.